राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस एम नाईन न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरा आदित्यबाई होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांचा एकविसावा युवा महोत्सव आमच्या सांगोला महाविद्यालयामध्ये सात तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत भरणार या युवा महोत्सवामध्ये अनेक इव्हेंट्स हे येणार आहेत उदाहरणार्थ त्याच्यामध्ये लावणी आहे समूह गीत आहे कातर काम मूळ अभिनय अनेक प्रश्न असे तीस पस्तीस पस्तीस क छत्तीस इव्हेंट टिकवणार आहेत त्या चार दिवसामध्ये आणि हा कार्यक्रम सात तारखेला उद्घाटन आहे त्या उद्घाटनाला ते खतगावकर येणार आहे आणि समारोपाला ते अनासपुरे हे येणार आहेत आणि कुलगुरू हे दोन्ही कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत त्यावेळेला येणारे परीक्षक बाहेरगावहून येणारे परीक्षा त्याच्यानंतर विद्यापीठातले काही विद्यापीठ कमिटीवर असणारे वी सी कुलू ह्यांच्यासाठी सगळ्यांसाठी आम्ही निवासाची व्यवस्था केलेली आहे मुलाच्या निवासाची व्यवस्था हे मंगल कार्यालय दोन आहेत आपल्या वाड्यावर रस्त्याला रामकृष्ण विला आणि बंधन पॅलेस इथं केलेली आहे आणि मुलींची राहण्याची जी, जी व्यवस्था आहे ती आपलं मुलीचं होटेल आणि मुलांचं होटेल त्या या, या ठिकाणी पाचशे सहाशे मुली राहतील अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे त्यांना आंघोळीला गरम पाण्याची सोय दोन्हीकडं व्यवस्था केलेली आहे पिण्याच्या पाण्याची सोय आहे जेवण सात तारखेला सकाळी नाठा दुपारी जेवण संध्याकाळ आठ नऊ आणि दहा तारखेला दुपारचं जेवण असं प्रत्येक सात जेवण आहे आणि चार दिवस चहा आहे अशा पद्धतीनं सोय केलेली आहे त्यांची राहण्याची काही जे परीक्षा केणार आहेत त्यांना राहण्याची जिथं केली सोय तिथून निवास जिथं निवासाची व्यवस्था केली तिथून कॉलेजपर्यंत येण्यासाठी आम्ही त्यांना गाड्यांची व्यवस्था केलेली आहे त्या गाड्यामध्ये मुलांसाठी विद्यापीठानं दोन बस दिलेली आहेत सिंहगड कॉलेजनं आणि आणखी आम्ही काही वाहनं घेऊन त्या निवासापासून इथंपर्यंत आणण्याची सोय केलेली आहे आणि अशाप्रमाणे हा सात दिवस कार्यक्रम चालणार